लातूरात बांगलादेशी, पाकिस्तानी व रोहिंग्या घुसखोर नागरिक असल्याची शक्यता. हिंदुत्व जागर. जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाला संघटनेचे तात्काळ कारवाईसाठी निवेदन. लातूर, दिनांक 9 जानेवारी. धुळे, नांदेड, भोकरदन, मालेगाव, जळगाव येथे बांगलादेशी घुसखोर नागरिक निदर्शनात आले असून पोलीस प्रशासनाने कारवाई केल्याच्या घटना घडत असताना लातूर शहरात व जिल्ह्यात त्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून हिंदुत्व जागर या संघटनेने आज दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना भेट देऊन याबाबत शोध मोहीम राबवावी, तसेच घुसखोर नागरिक व त्यांना आश्रय देणारे यावर कडक कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे.
आज आम्ही कलेक्टर साहेबांना आणि SP साहेबांना एक निवेदन दिलं आहे. आम्ही हिंदुत्व जागर या संस्थेतर्फे हे निवेदन दिलेलं आहे. लातूर शहर व जिल्ह्यामध्ये अवैध घुसखोर, ज्यामध्ये बांगलादेशी, पाकिस्तानी किंवा रोहिंग्या नागरिक अनेक मोठ्या प्रमाणात असावेत असा आमचा संशय आहे. आणि काही दिवसापूर्वी पेपरमध्ये सुद्धा तशा बातम्या आलेल्या आहेत. नांदेडमध्ये, मालेगावमध्ये, धुळ्यामध्ये, जळगावमध्ये असे अवैध नागरिक सापडले आणि त्यांच्यावर तिथल्या प्रशासनानं कारवाई केली आहे. तर त्याच बातमीच्या आधारे आम्हीसुद्धा आज हे पत्र SP साहेबांना दिलं आणि त्यांना सांगितले की लातूरमध्ये सुद्धा अशा नागरिकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण त्याला कारण हे असं आहे की रस्त्याच्या बाजूला अनेक नवीन नवीन विक्रेते आपल्याला दिसतात, काही फळगाडीवाले दिसतात, काही भाज्या विकणारे लोक दिसतात, तर हे नवीन चेहरे आम्हाला दिसत आहेत. त्यामुळं त्यांच्यावरती असे जर हे घुसखोर असतील तर त्यांची चौकशी करून त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आज देशामध्ये एक असा आकडा आहे की जवळपास 6 ते 8 कोटी घुसखोर देशामध्ये असावेत, तर आपल्या शहरामध्ये सुद्धा असणार आहेत. त्या ह्या घुसखोरामुळं देशाची अखंडता, पुढच्या पिढीचं भविष्य हे सगळं काही धोक्यामध्ये आहे. शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं अशा घुसखोरावर कार्य होणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही सर्व टॅक्सपेयर नागरिक आहोत. आमच्या टॅक्सच्या पैशातून इथं जे काही मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध केल्या जातात त्या सोयीसुविधांचासुद्धा फायदा हे घुसखोर घेतात. त्यांचे कागदपत्र कुणीतरी बनवून देतं, रहिवासी त्यांना करून देतं, रेशन कार्ड काढून देतं. तर ज्या काही सरकारच्या सर्व योजना आहेत त्याचाही हे वापर करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी म्हणल्यासारखं आपल्या देशावरती फार मोठं हे संकट आहे, कारण ह्यांच्यामुळं देशाची अखंडता व सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. त्यामुळं सर्व प्रशासनाला किंवा गृहमंत्र्यांना आमची विनंती असणार आहे की अशा लोकांना शोधून त्यांच्या विरोधामध्ये आपण कडक कारवाई केली पाहिजे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.